लोणार तालुक्यातील सहकाराचा स्वाहाकार संचालिका तारामती जायभाये यांच्या तक्रारीवरून सहाय्यक निबंधक सिंदखेड राजा यांनी धुडकावला जॉईंट कमिशनरचा आदेश. कारवाईऐवजी सहाय्यक निबंधक यांनी प्रकरण केले खारिज. कलम 78 आणि 88ला न जुमानता मीच सर्वोच्च स्थानी सहाय्यक निबंधकाची मानसिकता. तक्रार हिरडवची माहिती दिली लोणारची, त्यातही सापडली संभ्रमित संपत्ती 2 कोटींची. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील सहकारी संस्थेच्या जागा ह्या अनधिकृत विक्री होत असल्याची तक्रार लोणार तालुका खरेदी विक्री सहकारी संस्थेच्या संचालिका सौ तारामती बद्रीनाथ जायभाये, राहणार वढव यांनी हिरडव आणि लोणार येथील संस्थेच्या जागा विक्री होत असल्याने संबंधित वरिष्ठ यंत्रणेच्या सर्व लेखी पुराव्यानिशी तक्रारीच्या माध्यमातून लक्षात आणून दिल्यावर स्नेहा जोशी, सहसंचालक पणन पुणे, विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था अमरावती आणि जिल्हा उपनिबंधक बुलढाणा यांनी कलम 78 आणि 88 नुसार बरखास्त कारवाई करून दोषींवर फौजदारी करावी असे स्पष्ट सहाय्यक निबंधक सिंदखेड राजा SV Shitole यांना दिल्यावरही शितोळे यांनी सर्वच प्रकरण खारिज केले. त्यामुळे लोकशाही मार्गाने संबंधित कार्यालयासमोर उपोषण तारामती जायभाये यांनी सुरू केले. सदर उपोषण स्थळी प्राईम मीडियाचे बुलढाणा जिल्हा ब्युरो प्रभाकर मांटे हे गेले असता सर्व हकीकत सांगून शितोळे ह्या भ्रष्टाचारास पाठीशी घालत असून हात ओले करून घेत आहेत असा स्पष्ट आरोप सहाय्यक निबंधक सिंदखेड राजा शितोळे यांच्यावर प्रतिक्रिया देताना करता जायभाये करत आहेत. Prime Media 24साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
संस्था लोणार. मी सौ तारामती जायभाये, खरेदी विक्री संस्थेची संचालिका. खरेदी विक्री संस्थेचा अध्यक्ष, मॅनेजर व उपाध्यक्ष यांनी हिरडव या ठिकाणी शासकीय जागेची विक्री केलेली आहे. तरीसुद्धा 1.5 वर्ष झालं या प्रकरणाला सारख्या तक्रारी करत असताना त्याच्यावर तहसीलमध्ये उपोषणसुद्धा झालं. त्यानंतर दुय्यम निबंधक सहकार DDR Buldhana यांनी 78 कलमनुसार कारवाई करण्यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु आतापर्यंत ER Shitole madam Sindkhed Raja यांनी 78 कलमनुसार कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्यामुळे उपोषण करण्यास प्रवृत्त करण्याचे शितोळे सर्वश्री शितोळे मॅडम असतील असं मी. खरेदी विक्री सहकार संस्था लोणार.
संस्थेमध्ये मोठा भ्रष्टाचार. ज्यावेळेस व्यवहार व्हायचा त्या व्यवहार होण्याच्या पूर्वी मी सहाय्यक निबंधक व DDR office व सर्व संचालक मंडळांना सूचित केले होते. एवढंच नव्हे तर लेखी शपथपत्राद्वारे कळवले होते की आपल्या संस्थेमध्ये मोठा भ्रष्टाचार व्हायला लागला आणि शासनाची जागासुद्धा विक्री चालू आहे, तरी ही कुठेतरी थांबवावं. त्यानंतर सहाय्यक निबंधक शितोळे मॅडम यांनी आमच्या तक्रारीची कोणत्याही प्रकारची दखल न घेता सारख्या सारख्या व्हेरिंग लावून आम्हाला एक वर्षभर त्यांनी त्यांच्या पायलोटी लोटांगण घेण्याची वेळ आणली. त्यानंतर तहसील कार्यालय लोणार या ठिकाणी उपोषण झालं. उपोषण झाल्याच्या नंतर वरिष्ठ अधिकारी यांनी 78 कलम व 88 कलमनुसार कारवाई करण्यासाठी शितोळे मॅडम यांना पत्र दिलं, परंतु सहाय्यक निबंधक शितोळे मॅडम यांनी कोणतीही दखल घेतली नाही व कारवाई केली नाही आणि सारख्या सारख्या व्हेरिंग देत त्यांनी आतापर्यंत प्रत्येक व्हेरिंगमध्ये ढकलण्याचे काम केलेले व टाळाटाळीचे काम केलेले आहे. आणि एवढंच नव्हे तर या भ्रष्टाचारामध्ये सहाय्यक निबंधक शितोळे मॅडम ह्यासुद्धा सामील आहेत आणि मी कारवाई झाल्याशिवाय उपोषण सोडणार नाही एवढी मी आज या ठिकाणी ग्वाही देते. आज माझ्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे.